कोण आहे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे त्याला कोणत्या प्रकारचं भय राहिलं नव्हतं सरास त्याला मदत मिळायची जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत ना आम्ही शांत बसणार नाही कल्याणपूर्वीची जनता शांत बसणार नाही येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतो आहे की या ठिकाणी पोलिसबळ कमी आहे पोलिसांची संख्याबळ कमी आहे बीट मार्शल कमी फिरतायत कल्याण पश्चिमेला तीन पोलिस महात्मा फुले खडकपाड्या बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इंचार्ज आहे या ठिकाणी पोलीस बळ वाढवलं वाड़ोल, वाढवायला पाहिजे होती आत्तासुद्धा वेळ नाही इथे पोलीस बळ वाढ आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे खरं मी परत एकदा सांगतो हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काळी मात्र कुठलाही संबंध नाही भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा फॉर्म भरावा लागतो त्याच्यामुळं तो आमचा साधा सदस्यही नाही आणि राहता राहायला त्यांनी कोणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदानी हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेजवरती विशाल गवळीने जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता मी परत एकदा सांगतो की या अशा गो